हाय फ्रेंड्स, बघा पुन्हा एकदा काही नवीन इंग्लिश सेंटेन्सेस आपण तुमच्या इंग्लिश स्पीकिंग प्रॅक्टिससाठी घेऊन आलेलो आहे. याच्यापूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. बघा, पहिलं सेंटेन्स तुमच्यासमोर आहे. मागून कोणीतरी माझे नाव हाक मारल्याचे ऐकले. I heard someone call my name from behind. मागून कोणीतरी माझे नाव हाक मारल्याचे ऐकले. I heard someone call my name from behind. मी सुरुवातीपासून शेवटपर्यंत खेळ पाहिला. I watched the game from beginning to end. मी सुरुवातीपासून शेवटपर्यंत खेळ पाहिला. I watched the game from beginning to end. तू किती दयाळू होतास हे मी कधीच विसरणार नाही. I will never forget how kind you have been. तू किती दयाळू होतास हे मी कधीच विसरणार नाही. I will never forget how kind you have been. मी आज काही साहित्य खरेदी करायला जात आहे. I am going to go buy some materials today. मी आज काही साहित्य खरेदी करायला जात आहे. I am going to go buy some materials today. तुमची ओळख करून देताना मला खूप आनंद झाला. I am very happy to make your acquaintance. तुमची ओळख करून देताना मला खूप आनंद झाला. I am very happy to make your acquaintance. मला कालच उत्तर कळले असते तर. If only I had known the answer yesterday. मला कालच उत्तर कळले असते तर. If only I had known the answer yesterday. भूक लागली असेल तर भाकरी खाऊ शकता. If you are hungry, you can eat the bread. भूक लागली असेल तर भाकरी खाऊ शकता. If you are hungry, you can eat the bread. जंगलात तिची दोन अनोळखी व्यक्तींशी भेट झाली. In the woods she met with two strangers. जंगलात तिची दोन अनोळखी व्यक्तींशी भेट झाली. In the woods she met with two strangers. ते विकत घ्यायचे की नाही हे तुमच्यावर अवलंबून आहे. It is up to you whether to buy it or not. ते विकत घ्यायचे की नाही हे तुमच्यावर अवलंबून आहे. It is up to you whether to buy it or not. त्याची विनंती नाकारणे माझ्यासाठी कठीण होते. It was hard for me to refuse his request. त्याची विनंती नाकारणे माझ्यासाठी कठीण होते. It was hard for me to refuse his request. त्याचे घर शोधणे आमच्यासाठी सोपे नव्हते. It was not easy for us to find his house. त्याचे घर शोधणे आमच्यासाठी सोपे नव्हते. It was not easy for us to find his house. Japan तेलासाठी इतर देशांवर अवलंबून आहे. Japan depends on other countries for oil.
जपान तेलासाठी इतर देशांवर अवलंबून आहे. Japan depends on other countries for oil. माझा भाऊ अनेकदा रात्रभर जागायचा. My brother would often stay up all night. माझा भाऊ अनेकदा रात्रभर जागायचा. My brother would often stay up all night. तिने मला तिच्या लग्नात येण्यासाठी आमंत्रित केले आहे. She has invited me to attend her wedding. तिने मला तिच्या लग्नात येण्यासाठी आमंत्रित केले आहे. She has invited me to attend her wedding. Air conditioner खूप आवाज करतो. The air conditioner makes too much noise. Air conditioner खूप आवाज करतो. The air conditioner makes too much noise. बाळ बराच वेळ रडत आहे. The baby has been crying for a long time. बाळ बराच वेळ रडत आहे. The baby has been crying for a long time. Box इतका जड होता की मला तो हलवता आला नाही. The box was so heavy I could not move it. Box इतका जड होता की मला तो हलवता आला नाही. The box was so heavy I could not move it. बेकरीमध्ये काम करणारी मुलगी गोंडस आहे. The girl who works at the bakery is cute. बेकरीमध्ये काम करणारी मुलगी गोंडस आहे. The girl who works at the bakery is cute. संग्रहालय सोमवार ते शुक्रवार खुले आहे. The museum is open from Monday to Friday. संग्रहालय सोमवार ते शुक्रवार खुले आहे. The museum is open from Monday to Friday. म्हातारी तिच्या नातीला हसली. The old lady smiled at her granddaughter. म्हातारी तिच्या नातीला हसली. The old lady smiled at her granddaughter. परिस्थिती कठोर उपाययोजनांची मागणी करते. The situation calls for drastic measures. परिस्थिती कठोर उपाययोजनांची मागणी करते. The situation calls for drastic measures. शिक्षक म्हणाले, आजसाठी एवढेच आहे. The teacher said, that's all for today. शिक्षक म्हणाले, आजसाठी एवढेच आहे. The teacher said, that's all for today. ही चित्रे खरंच खूप सुंदर आहेत. These pictures are really very beautiful. ही चित्रे खरंच खूप सुंदर आहेत. These pictures are really very beautiful. ते इंग्लंडमधील एका छोट्या गावात राहतात. They live in a little village in England. ते इंग्लंडमधील एका छोट्या गावात राहतात. They live in a little village in England. आपण फाशीची शिक्षा रद्द केली पाहिजे. We should do away with the death penalty. आपण फाशीची शिक्षा रद्द केली पाहिजे. We should Do away with the death penalty? या पैशाचे तुम्ही काय करणार आहात? What are you going to do with this money? या पैशाचे तुम्ही काय करणार आहात? What are you going to do with this money? पुढच्या रविवारी तुम्ही आम्हाला ड्राईव्हसाठी घेऊन जाल का? Will you take us for a drive next Sunday? पुढच्या रविवारी तुम्ही आम्हाला ड्राईव्हसाठी घेऊन जाल का? Will you take us for a drive next Sunday? कृपया मला नियम समजावून सांगाल का? Would you please explain the rules to me? कृपया मला नियम समजावून सांगाल का? Would you please explain the rules to me?